तर गाड्या कुणी सुद्धा लावायच्या नाहीत रिकाम्या जागेत. वळा पाच वळा पाच मध्ये एकला बाजी आणि हरण्या, दोन ला सोन्या आणि माऊली, तीन ला भवानी आणि शिकरा. गाड्या सुटल्या.
सुटला गड क्रमांक या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशा दहा गाड्या पळतात. दहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. एक महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यतीला वेगळी दिशा आणि वळण लावण्याचं काम या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगावकरांनी केलं. त्याबद्दल या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक चालक यांच्या वतीनं आपलं पेडगावकरांचं मनापासून हार्दिक अभिनंदन आहे. कारण सर्वजण आतापर्यंत बसून खेळत होते, परंतु आता कुठं खेळायचं हे आता या ठिकाणी सर्वांना कळालं.
गाड्या क्रमांक पाच चा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे, राहुल पवार अनवडी यांचा भवानी आणि राहुल काळे, राहुल शेठ काळुगळे, अजित शेठ मोहिते मादळमुठी, अमोल पैलवान वाटेगाव यांचा शिकरा. या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली शिकरा आणि भवानीची. सुंदर गाडी आणि छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांनी गाडी सेमीला पात्र. गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या.